नमस्कार, रामराई गावामध्ये आज आपण आलेलो आहे, छत्रपती संभाजीनगर, तालुका गंगापूर. आणि या गावातील आपल्या भिल आदिवाशांचं खूप असा काही प्रश्न आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्याकडूनच. सर्वात आधी आपलं नाव ताई?
शीतल शीतल कृष्णा दळवी. रामराईमध्ये राहतो आम्ही. जागा नाही, घर नाही, काहीच नाही. इथं काट्या कुपाट्यामध्ये राहतो. आमचे लेकरं त्यांची चिखलात खेळते, लाईट नाही, काही नाही. मतदानापुरते आमच्याकडे ते मत करा, आम्ही घर देऊ, जागा देऊ, काहीच दिलं नाही आतापर्यंत. काल ग्रामसभा बरोबर ते सभा मांडली होती आम्ही इथं, पण ती ज्या विषयावर सभा मांडली त्या विषय कोणी बघितलाच नाही. ते त्यांच्यातच भांडणं करायला लागले. हा विषय कोणी सोडायचा? का आमचे लेकरं चिखलातच खेळायचे?
खूप गंभीरतेचा प्रश्न आहे तो की ग्रामसभेमध्ये दोन्ही गटामध्ये भांडण झाल्या कारणानं यांचा प्रश्न तो प्रश्नच राहून गेलाय. आपलं नाव ताई?
कावेरी ज्ञानेश्वर दळवी.
काय समस्या?
आम्हाला इथं ते 30 वर्ष झाले राहून. आम्हाला कशाचीच सुविधा नाही, रस्ता नाही, लाईट नाही, नळ नाही, कशाचीच सुविधा नाही का. आम्हाला नुसतं मतदान पुरते आले, तुम्ही आम्हाला मत करा, आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, सगळी सुविधा देऊ. जेव्हापासून मतदान झालं तेव्हापासून कोणी आलं नाही, आम्हाला ढुकून पाहिलं नाही. आम्हाला कशाचीच सुविधा नाही, कोणतीच योजना नाही का ती आमच्यापर्यंत आली.
बरं आई, आपलं नाव?
लक्ष्मीबाई.
बरं, काय समस्या काय?
30 वर्ष झाले इथं घर नाही, दार नाही, कसे राहायचं? हा लेकरं बाळ चिखलात घेऊन, काट्या कुपाट्यात, जागा नाही.
आपलं नाव?
विजय जाधव. हे इथं समस्या अशी आहे की इथं घर नाही, लाईट नाही, जागा नाही, हे राहायचं कुठं? आणि हे मुलं असे अडचणीत जातात, इचुकाटाचं भेव, हं? सर्वांना असं अडचणच दिसू राहिली. आम्ही राहायचं कुठं? काय सरपंच येतात, ते म्हणते तुम्हाला घर.
अशा काही समस्या आपल्या रामराई गावामध्ये आहेत, तर शासन या गोष्टीची दखल घेणार का, असा खूप काही प्रश्न या ठिकाणी आहे. K9 news, Chhatrapati Sambhajinagar, मी प्रतिनिधी राजू मनोरे. बस.